नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Raj Thackeray ंनी मतदार यादी आणि EVMबद्दल त्यांची भूमिका मागच्या काही आठवड्यांपासून जास्त आक्रमक केली. महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला निवडणूक आयोगाची भेटही घेतली होती. तेव्हापासूनच Raj Thackeray प्रत्येक भाषणात विरोधाची तीव्रता अजून एक स्तर वाढवत चाललेत. त्याने काल मनसेच्या काही 2000 शाखा प्रमुखांचा मेळावा घेतला. त्या मेळाव्यात त्यांनी छोटंसं भाषण केलं आणि EVM कसा हॅक होऊ शकतो याचा डेमो दाखवला. तो डेमो संपल्यावर Raj Thackeray ंनी एक वाक्य म्हटलं की नीट लक्ष द्या, नाहीतर तुमच्या हातातही केळं येईल. तो डेमो आणि Raj Thackeray ंच्या भाषणासमेत पूर्ण 40 मिनिटांची ती व्हिडिओ पाहिल्यावर मला कळालं की Raj Thackeray हे स्वतःप्रमाणेच जनतेलाही मूर्ख समजतात. कारण ज्या व्यक्तीचा फोटो त्या VVPATवर लावला आहे तो व्यक्ती कोण आहे, ज्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तो डेमो दाखवला ती संघटना कोणती आहे, हे कदाचित जर Raj Thackeray ंना माहिती असतं तर त्या कार्यकर्त्यांना त्याने व्यासपीठावर बोलवलंसुद्धा नसतं. एकतर Raj Thackeray ंना खरंच हे माहिती नसावं आणि त्यांच्या टीमने सांगितलं म्हणून त्यांना बोलावलं असेल तर त्यांची टीम ही मूर्ख आहे आणि अशांना लवकरात लवकर बदलणं Raj Thackeray ंसाठी गरजेचं आहे. पण जर Raj Thackeray ंना हे अगोदरच माहिती होतं की ते कार्यकर्ते कोण आहेत, कोणत्या संघटनेचे आहेत आणि तरीही त्यांना डेमो दाखवायला बोलावलं असेल तर Raj Thackeray च खरे मूर्ख आहेत. EVM hack होऊ शकतो याचा डेमो दाखवणारे EVM हटाव सेनेचे कार्यकर्ते आहेत. ही माहिती त्यांनी स्वतः व्यासपीठावर दिलीच, पण ही सेना गुजरातमधल्या राईट टू रिकॉल पार्टीशी जुडलेली आहे आणि यांचे संस्थापक श्री राहुल चिमणभाई मेहता IIT दिल्लीत शिकलेले सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि सध्या अमेरिकेत काम करतात, भारतात राहत नाहीत. त्यांची EVM हटाव सेना या नावाची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरून माहिती मिळाली की हे थोर समाजसुधारक न्यू जर्सी अमेरिकेत राहतात.
यांनी EVM कसा हॅक होऊ शकतो याची एक व्हिडिओ शूट करून वेबसाईट बनवली आणि तोच डेमो राजकीय पक्षांच्या मागणीवर यांचे तथाकथित स्वयंसेवक जाऊन दाखवतात. राहुल मेहता हा व्यक्ती कधीच कुठल्याही सभेत किंवा बैठकीत प्रत्यक्ष डेमो दाखवताना कधीच दिसलेला नाही. एक वर्षापूर्वी यूट्यूबवर हा व्हिडिओ बनवायचा, तेही वर्ष झाले बंदच आहे. साध्या भाषेत म्हणायचं तर UPA काळातल्या ॲक्टिव्हिस्ट लोकांमधलाच हा एक व्यक्ती आहे आणि CIAच्या फंडिंगवर IITमधला व्यक्ती आपल्या देशासाठी किती घातक ठरू शकतो हे अरविंद केजरीवाल यांच्या रूपात आपण पाहिलं आहे. राहुल मेहता यांची सेना निवडणूक आयोगाप्रती खोट्या बातम्या पसरवून लोकांच्या मनात अविश्वास निर्माण करते. Raj Thackeray ंच्या मेळाव्यातलं डेमो पाहून लहान मुलालाही कळेल की EVM हॅकच्या नावावर लोकांना भ्रमित करण्याचं काम सुरू आहे. डेमो दाखवणाऱ्यांनी काळी काच आणि सेन्सरविषयी भाष्य केलं, त्याचे काही पुरावेही दाखवले, पण या दाव्यांची पुष्टी केवळ निवडणूक आयोगच नाही तर मोदी विरोधक कुठलीही संघटना, कोणताही पत्रकार किंवा एक व्यक्ती आजपर्यंत करताना दिसला नाहीये. पण तरीही आपण एका क्षणासाठी मानूयात की या कार्यकर्त्यांनी जी माहिती आपल्याला दिली ती 100% बरोबर आहे. पण तो डेमो जर तुम्ही सुरुवातीपासून लक्षपूर्वक पाहिलं तर हे कार्यकर्ते निवडणूक आयोगाने आपल्यावर कायदेशीर कारवाई करू नये किंवा त्यांना ती करता येऊ नये यासाठी वारंवार एक ओळ बोलत होते की आमच्या EVM मशीनमध्ये जो प्रोग्राम आम्ही वापरला आहे, जर तोच प्रोग्राम निवडणूक आयोगाच्या EVM मशीनमध्ये असेल तर आम्ही सांगितल्याप्रमाणे मतचोरी होऊ शकते. पण जो प्रोग्राम त्यांनी त्यांच्या मशीनमध्ये वापरला आहे तोच प्रोग्राम निवडणूक आयोगाच्या EVM मशीनमध्ये आहे याचा एकही पुरावा त्या कार्यकर्त्यांनी दाखवलाच नाही. उद्या मी सुद्धा एक सॉफ्टवेअर बनवून हा दावा करू शकतो की अमुक बँकेचं ATM hack होऊ शकतं, पण त्याने लगेच माझा दावा खरा होत नाही, कारण ATMची प्रोग्रामिंग वेगळी असते आणि त्याबद्दलची माहिती कुठलाही बँक कधीच मला काय कोणत्याही व्यक्तीला सांगणार नाही. तसंच निवडणूक आयोग EVM मशीनची टेक्नॉलॉजी कोणालाही सांगत नाही.
आणि जर EVM मशीनची टेक्नॉलॉजी किंवा त्यातली प्रोग्रामिंग कोणाला माहितीच नाही आहे, तर राहुल मेहता यांना कसं कळालं की त्यांनी बनवलेला प्रोग्रामच निवडणूक आयोगाच्या EVM मशीनमध्ये वापरला जातो आणि त्याला वापरून EVM hacking होऊ शकते? Raj Thackeray ंनी जो मूर्खपणा दाखवला आहे तो काही नवीन नाही आहे. विकासाच्या नावावर दिल्लीला लुटणारे आणि दिल्लीकरांना वेड्यात काढणारे अरविंद केजरीवाल यांच्या पक्षातले पूर्व मंत्री सौरभ भारद्वाज यांनी 2017मध्ये दिल्लीच्या विधानसभेत हुबेहूब हेच नाटक दाखवलं होतं. तेव्हा निवडणूक आयोगाने सौरभ भारद्वाज यांनी केलेला दावा पूर्णतः चुकीचा आहे हे सांगितलंच, पण यासोबत सर्व राजकीय पक्षांना चॅलेंज केलं की तुमच्या पक्षातल्या कुठल्याही नेत्यामध्ये जर खरंच हिंमत असेल आणि त्याला वाटतंय की EVM hack होऊ शकतो, तर निवडणूक आयोगाच्या नवी दिल्लीतल्या कार्यालयात येऊन 3 जून 2017च्या दिवशी EVM hack करून देशासमोर दाखवावं. फक्त एवढंच नाही तर देशभरातल्या कुठल्याही 4 बूथवरल्या EVM machine तुम्ही मागू शकता, जिथेही तुम्हाला शंका आहे की EVM hack करून मतचोरी झाली आहे. एवढी ऑफर देऊनही 26 मे 2017ला देशभरातून फक्त 2च पक्षांनी येण्याची तयारी दाखवत नोंदणी केली. त्यातला पहिला कम्युनिस्ट पक्ष आणि दुसरा शरद पवारांचा राष्ट्रवादी Congress पक्ष. कालच्या भाषणात Raj Thackeray म्हणाले की 2017पासून मी ओरडतोय की EVM hack होऊ शकतं, मग ओरडायचं सोडून निवडणूक आयोगाने जे चॅलेंज दिलं ते 2017लाच स्वीकार करून EVM hack होऊ शकतं हे का नाही दाखवलं? आणि ज्या 2 पक्षांनी चॅलेंज स्वीकारलं तेही 3 जूनच्या दिवशी मैदानात आलेच नाही, तरीही कमीत कमी त्याने येण्याची तयारी दाखवत नोंदणी तरी केली, तेवढंही Raj Thackeray ंना जमलं नाही. आणि ज्या सौरभ भारद्वाजने EVM हॅकचं नाटक सुरू केलं होतं तो 2024ची विधानसभा निवडणुकीत दिल्लीतून हरलाय. आणि फक्त तोच नाही, त्याचा मालक अरविंद केजरीवालचंही सुपडा साफ झालंय.
आणि यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही की निवडणूक हरल्यावर अरविंद केजरीवाल यांनी एक मिनिटासाठीही मतचोरीची, EVM हॅकचं किंवा मतदार यादीत घोळ झाल्याचं रडगाणं केलं नाही. आणि या संपूर्ण प्रकरणातली सर्वात मजेशीर गोष्ट, ज्या राहुल मेहताच्या जोरावर Raj Thackeray EVM हॅकचं नरेटिव्ह चालवतायत, तो व्यक्ती 2009 पासून गुजरातमधल्या गांधीनगर लोकसभा क्षेत्रात निवडणूक लढवतोय. मागच्या 2 निवडणुकीत अमित शहांच्या विरोधात त्याला किती मतं मिळाली आहेत हे जर मी सांगितलं तर तुम्ही हसाल. 2024च्या लोकसभा निवडणुकीत गांधीनगरात 13 लाख लोकांनी मतदान केलं. त्यापैकी राहुल मेहताला मतं मिळाली फक्त 1001. 2019च्या निवडणुकीत मतं मिळाली 1097, म्हणजे 13 लाखांपैकी फक्त हजारच लोक सेन्सरसमोर 8 सेकंदांपेक्षा जास्त वेळ थांबली. त्यामुळे राहुल मेहता या व्यक्तीला हजारच मतं मिळाली. नाहीतर Raj Thackeray यांच्या भाषेत म्हणायचं तर राहुल मेहता या व्यक्तीने अमित शहांना हरवलंच होतं, फक्त मतचोरी झाली म्हणून त्याचा पराभव झाला. नाहीतर देशाचा गृहमंत्री आज राहुल मेहता असता. ज्या व्यक्तीला त्याच्या सोसायटीमध्येही कोण ओळखत नाही त्याचा नरेटिव्ह वापरून Raj Thackeray मुंबई महापालिकेची निवडणूक जिंकू पाहतायत, तर त्यांच्या हातात त्यांच्याच भाषेत मी म्हणतोय की केळच येईल. आणि 1000 मतं मिळालेल्या राहुल मेहताने बनवलेलं EVM जर हॅक होऊ शकतं तर तसंच निवडणूक आयोगाचंही EVM hack होऊ शकतं. म्हणून या मतचोरीच्या विरोधात 1 नोव्हेंबरच्या दिवशी भव्य मोर्चा काढतोय आणि जर त्याच्यात सहभागी होण्यापासून तुमच्या बॉसनेही रोखलं तर त्याच्या कानाखाली आवाज काढून मोर्चात सहभागी व्हा, हे शब्द Raj Thackeray यांचे आहेत. आणि कानाखाली वाजवल्यावर बॉसने नोकरीवरून काढलं तर Raj Thackeray नोकरी देणार का याबद्दल त्यांनी भाष्य केलंच नाही. कारण आपला फेक नरेटिव्ह हा लोकांसमोर खरा वाटावा यासाठी मोर्चात जास्तीत जास्त गर्दी दिसली पाहिजे, फक्त एवढीच चिंता Raj Thackeray यांना लागली आहे. म्हणूनच सुरुवातीला म्हणालो की Raj Thackeray यांना स्वतःप्रमाणेच जनताही मूर्ख वाटते, पण जनता मूर्ख नाही हे जनतेने 2014 पासून दाखवलंय आणि तेच परिणाम जनता पुन्हा एकदा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत Raj Thackeray यांना दाखवणार आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.